आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर अंतर्गत नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण उद्योग विकास प्रकल्पांतर्गत माविम पन्नासावा वर्धापन दिन आणि जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हास्तरीय बचत गटाच्या उत्पादनाचं भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन आठ मार्च ते दहा मार्च दरम्यान आयोजित करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, त्यांच्या धर्मपत्नी महिमा कुलकर्णी, पी एस आय भरोसा सेलचे ग्रामीण पोलीस सुरेखा शिंदे, जिल्हा विकास व्यवस्थापक नाबार्ड सोलापूरचे नितीन शेळके, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता संगीता खंदारे, विभागीय व्यवसाय विकास सल्लागार माविम पुणे विभागाचे सिद्धिराम माशाळे, उद्योगवर्धिनी सोलापूरच्या चंद्रिका चव्हाण आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या वेळी कुलदीप जंगम यांनी बचत गटाच्या उत्पादनासाठी जिल्हा स्तरावर एक स्वतंत्र दालन निर्माण करून त्या ठिकाणावरून सर्व उत्पादनाची विक्री आणि मार्केटिंग होईल आणि लवकर याची सुरुवात होईल असं आश्वासन दिलं. महिमा कुलकर्णी यांनी महिलांबरोबर संवाद साधताना महिला पुरुषांपेक्षा कमी नाहीत आणि त्याही कोणत्याही कामात पुढाकारपणानं पुढे आल्यास त्या कामात उच्च शिखरावर पोहोचतील अशी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना जिल्हा समन्वयक अधिकारी सोमनाथ लामगुंडे यांनी माविमची सोलापूर तालुक्यातील वाटचाल आणि प्रगतीबाबत मनोगत व्यक्त केलं. यावेळी मोहोळ तालुक्यातील बचत गट सदस्य, पदाधिकारी, सीएमआरएस स्टाफ, मोहोळ आणि माळशिरस तालुका कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशांत गायकवाड यांनी केलं, तर आभार सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी सतीश भारत यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.